आज आपण एका महत्त्वाच्या आणि सध्या खूप गाजत असलेल्या विषयावर बोलणार आहोत.
हो, महाराष्ट्राचे विद्यमान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे.
अगदी. त्यांच्याभोवती जे काही वादळ उठलंय त्याबद्दल.
आपल्याकडे बऱ्याच बातम्या आहेत, त्यांची स्वतःची विधानं आहेत, लोकांच्या प्रतिक्रिया आहेत.
हो, याच आधारावर आपण जरा सविस्तरपणे समजून घ्यायचा प्रयत्न करूया की हे नेमकं काय चाललंय.
नक्कीच, कारण हे फक्त वरवरचे वाद नाहीत, याचे राजकीय परिणाम काय असू शकतात, कोकाटेंवर दबाव कसा आहे आणि अर्थात अजित पवार गटासाठी याचा अर्थ काय?
बरोबर. तर सुरुवात अगदी थोडक्यात पार्श्वभूमीने करूया का?
चालेल. माणिकराव कोकाटे सिन्नरचे आमदार, डिसेंबर 2024 पासून कृषीमंत्री.
आणि राजकीय अनुभवही धांडगा आहे.
हो, पण आता एकदम चर्चेत आले ते दोन कारणांमुळे.
पहिला मुद्दा तो विधानसभेतला तो रमीचा आरोप. काय होतं ते नेमकं?
हां, झालं असं की विधानसभा अधिवेशन सुरू असतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
हं.
त्यात कोकाटे सभागृहात मोबाईलमध्ये काहीतरी बघताना दिसले, व्यस्त होते त्यात.
अच्छा.
आणि मग लगेच आरोप झाला की ते रमी खेळत होते, ऑनलाईन रमी.
अरे बापरे! पण कोकाटेंनी तर हे नाकारलंय ना?
हो, त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले की तो रमी खेळ नव्हता. मग काय होतं? ते म्हणाले की मोबाईलवर एक जाहिरात आली होती, ती फक्त ते स्किप करत होते आणि त्यांना रमी खेळताच येत नाही असंही म्हणाले.
अच्छा. पण मग स्पष्टीकरण देऊनही हा विषय इतका का वाढला? म्हणजे फक्त विरोधकांनी उचलला म्हणून?
नाही, तसं नाही. म्हणजे विरोधकांनी तर मुद्दा उचललाच, पण दुसरी गोष्ट म्हणजे सभागृहात कामकाज सुरू असताना एका मंत्र्याने असं मोबाईलमध्ये रमून जाणं हे अनेकांना, म्हणजे अगदी सामान्य लोकांनाही खटकलं.
काय? हो, ते तर आहे.
आणि तिसरं म्हणजे तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला की स्पष्टीकरण येऊनही चर्चा काही थांबली नाही. उलट नैतिकतेचा वगैरे मुद्दा उपस्थित झाला.
म्हणजे मूळ मुद्दा फक्त रमी खेळण्याचा नव्हता, तर सभागृहातल्या वर्तनाचा होता.
अगदी. आणि हा एक वाद सुरू असतानाच त्यांनी एका भाषणात दुसरे एक विधान केलं.
हो, ते सरकार भिकारी आहे वाला.
बरोबर. एका कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, शेतकरी भिकारी नाहीत, सरकार भिकारी आहे.
पण ते स्वतः सरकारमध्ये आहेत, कृषीमंत्री आहेत.
हेच तर. त्यामुळे हा वाद जास्तच पेटला. स्वतः सरकारचा भाग असून सरकारलाच भिकारी म्हणणं.
यामागचं कारण काय असेल असं वाटतं? म्हणजे शेतकऱ्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न?
सांगता येत नाही नक्की, पण कारण काही असो, परिणाम उलटा झाला.
कसा?
एकतर सरकारची प्रतिमा डागाळली, दुसरं म्हणजे कृषीमंत्री म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतात असं बोलून तुम्ही काय साध्यता?
बरोबर. कार्यक्षमतेवरच प्रश्न उभा राहतो.
हो, सूत्रांकडून तशीच बातमी आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः नाराज असल्याचं कळतंय. कारण अशाने पक्षाची प्रतिमा खराब होते ना, सरकारची पण होते.
अच्छा, म्हणजे अजित पवार गटातही अस्वस्थता आहे?
हो, सूत्रांकडून तशीच बातमी आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः नाराज असल्याचं कळतंय.
हम्म.
कारण अशाने पक्षाची प्रतिमा खराब होते ना, सरकारची पण होते.
मग आत्ता काय हालचाली आहेत? काही निर्णय वगैरे?
अजित पवारांनी बैठक बोलावल्याचं समजतंय आणि असं म्हटलं जातंय की लवकरच, म्हणजे कदाचित 1-2 दिवसात काहीतरी निर्णय होऊ शकतो.
काय असू शकतो निर्णय? राजीनामा की खातेबदल?
दोन्ही शक्यता आहेत, राजीनामा किंवा खातेबदल. बघूया काय होतंय.
हा झाला पक्षांतर्गत दबाव. बाहेरून काय परिस्थिती आहे? शेतकरी संघटना काय म्हणतात?
त्यांच्यात तर तीव्र नाराजी आहे. म्हणजे ज्यांचे तुम्ही मंत्री आहात त्या शेतकऱ्यांबद्दल सहानुभूती दाखवण्याऐवजी तुम्ही सरकारलाच असं बोलताय, हे त्यांना अजिबात पटलेलं नाहीये. काही मोठ्या संघटनांनी तर इशारा दिलाय की कोकाटेंचा राजीनामा घेतला नाही तर राज्यभर आंदोलन करू.
म्हणजे दबाव खूप वाढलाय, पक्षातून, शेतकऱ्यांकडून, विरोधकांकडून.
हो.
या सगळ्यात कोकाटेंची स्वतःची काय भूमिका आहे? ते काय म्हणतायत?
त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यात त्यांनी दोन्ही आरोप फेटाळले आहेत.
रमीचा पण आणि त्या विधानाचा पण.
हो, ते म्हणाले की त्यांच्या विधानाचा चुकीचा अर्थ लावला गेला आणि त्यांनी हेही ठामपणे सांगितलं की मी दोषी ठरलो तर एक सेकंदही पदावर राहणार नाही.
आत्मविश्वास दिसतोय त्यांच्या बोलण्यात.
दिसतोय, पण राजकीय परिस्थिती वेगळी असते.
काय वाटतं मग राजकीय विश्लेषकांना? काय शक्यता जास्त आहे?
विश्लेषकांच्या मते दबाव खूप जास्त आहे. पक्षांतर्गत नाराजी, शेतकरी संघटनांचा रोष, सरकारची प्रतिमा या सगळ्याचा विचार करता राजीनाम्याची किंवा किमान खातेबदलाची शक्यता जास्त वाटते. नाहीतर अजित पवार गटाला आणि सरकारलाही टीकेला सामोरं जावं लागेल.
त्यांच्या जागी दुसरं कोणाचं नाव चर्चेत आहे का?
एक नाव ऐकायला मिळतंय, मकरंद पाटील.
अच्छा.
ते पण अजित पवार गटाचेच आमदार आहेत, त्यांचे विश्वासू मानले जातात. पण अर्थात हा फक्त अंदाज आहे, अंतिम निर्णय पक्ष घेईल.
तर एकंदरीत परिस्थिती अशी आहे की माणिकराव कोकाटे सध्या चांगलेच अडचणीत आले आहेत.
हो, त्यांच्यासमोर स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचं आव्हान आहे, तर अजित पवारांसमोर आणि पर्यायाने सरकारसमोर पक्षाची आणि सरकारची प्रतिमा जपण्याचं आव्हान आहे.
नक्कीच. येणारे काही दिवस फार महत्वाचे ठरणार आहेत. काय निर्णय होतो हे बघावं लागेल.
आणि या निमित्ताने एक विचार मनात येतो की या प्रकरणाचा निकाल काहीही लागो, पण अशा घटनांमधून, म्हणजे मंत्र्यांची अशी विधानं किंवा वागणं, यातून अजित पवार गटाच्या एकूण प्रतिमेवर, विशेषतः त्यांचं शेतकऱ्यांशी जे नाते आहे त्यावर भविष्यात काय परिणाम होईल?
काय? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हा फक्त एका मंत्रिपदाचा प्रश्न आहे की याचे परिणाम अधिक दूरगामी असतील? काय वाटतं?